जैन बोर्डिंगचा व्यवहार रद्द झाला ही बातमी तुमच्यापर्यंत आलीच असेल. आता मुरलीधर मोहोळांची अडचण झाली आणि गोखले बिल्डरना यातनं माघार घेतली. ही गोष्ट एवढी साधी, सोपी आणि सरळ नव्हती. या गोष्टीमध्ये जैन समाज आक्रमक झाला, मीडियाने ही गोष्ट लावून धरली. पण दोन राजकीय व्यक्ती अशा होत्या की ज्यांनी ही गोष्ट धसास नेण्यासाठी प्रयत्न केले. म्हणजे दररोज ते वेगवेगळे ट्विट करून किंवा वेगवेगळे स्टेटमेंट देऊन या प्रकरणाचा फोकस हा मीडियामधून हलू देत नव्हते आणि त्यामुळंच मोहोळांवर दबाव वाढत होता. आणि मुख्यमंत्र्यांची भेट घेतल्यानंतर आणि शहांचा निरोप आल्यानंतर गोखले बिल्डरला यातून माघार घ्यावी लागली. आता या सगळ्या प्रकरणात ते दोन नेते कोण होते? तर ते दोन नेते होते, एक म्हणजे राजू शेट्टी आणि दुसरे म्हणजे रवींद्र धंगेकर. यात सगळ्यात महत्त्वाची भूमिका बजावली ती म्हणजे रवींद्र धंगेकरांनी. आता विचार करा, रवींद्र धंगेकर हे शिंदेंच्या शिवसेनेचे नेते आहेत आणि मुरलीधर मोहोळ हे भाजपचे नेते आहेत. पण ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की दोन्ही पक्ष हे महायुतीत असताना सुद्धा धंगेकरांनी मोहोळांच्या विरोधात अक्षरशः आघाडी उघडली. पण ही गोष्ट का घडली? म्हणजे या प्रकरणात धंगेकरांनी त्यांच्या मित्रपक्षाला का अडचणीत आणलं? आता आपल्या मित्रपक्षाला अडचण होईल किंवा त्यांची कोंडी होईल असे मुद्दे काढायचे नाहीत किंवा ते उचलून धरायचे नाहीत असा अलिखित नियम सगळ्याच आघाड्यांमध्ये आणि युत्यांमध्ये असतो. पण धंगेकरांनी तो नियम पाळला नाही. धंगेकरांनी तो नियम का पाळला नाही? त्यांना शिंदेंचं पाठबळ होतं का? आणि शिंदे या प्रकरणात धंगेकरांना थांबवत का नव्हते? जैन बोर्डिंगच्या प्रकरणात धंगेकरांना मोकळीक देऊन शिंदेंनी आपला बदला पूर्ण केला असं सांगितलं जातंय. आता शिंदेंनी नेमका कशाचा बदला घेतला हे मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणारच आहे. त्यामुळं जैन बोर्डिंगच्या प्रकरणात पडद्यामागं नेमक्या काय घडामोडी घडत होत्या आणि पडद्यामागचं त्यातलं राजकारण नेमकं काय आहे हे तुमच्या लक्षात येईल. त्यामुळं हा व्हिडिओ अतिशय इंटरेस्टिंग असणार आहे. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर भाजप आणि शिंदेमध्ये शीतयुद्ध चालू आहे असं तुम्हालाही वाटतं का हे मला खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा. सोबतच तुम्ही जर अजूनपर्यंत Logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि Logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर शिंदेंनी भाजपचा बदला कसा घेतला किंवा आपला स्कोअर कसा सेटल केला हे समजून घेण्यासाठी जैन बोर्डिंग प्रकरणाची टाईमलाईन समजून घ्या. जैन बोर्डिंगचं प्रकरण निघालं. मुंबई तकच्या ओमकार वाबळे नावाच्या तडफदार पत्रकारानं हे प्रकरण बाहेर काढलं. म्हणजे आकडेवारी सहित त्याने या प्रकरणात कसा घोळ आहे हे सिद्ध केलं. मुंबई तकनं नंतर तो व्हिडिओ हटवला सुद्धा, पण तोपर्यंत जंगलाला आग लागलेली होती आणि वनवा पसरलेला होता.
आता या सगळ्या प्रकरणात जैन समाजानं मोर्चा काढला, राजू शेट्टी सुद्धा त्याबद्दल बोलत होते, पण धंगेकरांनी या प्रकरणात उडी घेतल्यानंतर हे प्रकरण अधिकच पेटलं आणि मोहोळांची कोंडी वाढली. आता धंगेकरांनी ज्यावेळी जैन बोर्डिंगच्या प्रकरणात उडी घेतली आणि मोहोळांवर गंभीर आरोप केले, अनेक प्रकरणातले पुरावे म्हणजे गाडीचं प्रकरण असेल किंवा मोहोळांचे गोखलेशी असलेले संबंध असतील, या दोन्ही गोष्टीवर ते पुराव्यानिशी बोलू लागले, त्यावेळी मोहोळांची कोंडी झाली. पण या सगळ्या गोष्टी होत असताना शिंदे हे धंगेकरांना थांबवत का नाहीत असा प्रश्न अनेकांनी त्यांना विचारला. आम्ही सुद्धा हा प्रश्न धंगेकरांना विचारण्याचा प्रयत्न केला, म्हणजे तुमच्या वक्तव्यामुळं महायुतीमध्ये खडा पडेल का असा प्रश्न मी सुद्धा त्यांना विचारला होता. त्यावेळी त्यांनी सांगितलं की मी भाजपच्या विरोधात बोलत नाहीये, मी एका विकृतीच्या विरोधात बोलतोय. धंगेकर जरी असं म्हणत असले तरीही शिंदेंनी धंगेकरांना थांबवावं आणि या प्रकरणावर पडदा पडावा अशी मोहोळांची आणि भाजपची इच्छा होती. धंगेकर हे सगळे आरोप करत असताना किंवा हे सगळं प्रकरण होत असताना शिंदेंनी धंगेकरांची कानउघडणी केली किंवा ते त्यांना पक्षातून काढणार आहेत अशा अनेक बातम्या आल्या, पण शिंदेंनी जाहीरपणे तसं काही वक्तव्य केलं नाही आणि धंगेकर काही बोलायचे थांबले नाहीत. आता या सगळ्या प्रकरणात धंगेकरांच्या माध्यमातून शिंदे स्कोअर सेटल करतायत, भाजपचा बदला घेतायत, शिंदे ही आपली कोंडी केल्याचं भाजपकडून उट्ट काढतायत असं अनेक जण बोलत होते. आता शिंदेंची कोंडी नेमकी झाली कुठं, तर शिंदेंची कोंडी झाली ती ठाण्यात. आता ठाण्याचा विषय समजून घ्या. आता ठाणे महापालिकेत सध्या प्रशासक नेमलेला आहे, म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून महापालिकेच्या निवडणुका झालेल्या नाही आहेत, त्यामुळं सगळ्याच महानगरपालिकांमध्ये प्रशासक आहेत. आता सर ठाणे महापालिकेत सुद्धा प्रशासक आहे. आता ठाणे महापालिका असेल किंवा ठाणे जिल्हा असेल, या सगळ्या भागामध्ये शिंदेंचं वर्चस्व आहे. त्यामुळं तिथं येणारे अधिकारी असतील, कर्मचारी असतील, हे सगळे शिंदेंच्या मर्जीतले असतात असंच बोललं जातं. म्हणजे तसा तो अलिखित नियम आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्हालाही माहिती आहेत. पण या सगळ्या गोष्टी होत असताना शिंदेंच्या जवळच्या अधिकाऱ्यांवर धाडी पडल्या. अनेक व्यावसायिकांना किंवा शिंदेंच्या निगडीत समजल्या जाणाऱ्या लोकांना अडचणीत आणण्याचे प्रयत्न झाले. एवढंच नाही तर गणेश नाईक असतील किंवा संजय केळकर असतील, या भाजपच्या नेत्यांनी शिंदेंवर गंभीर आरोप केले. आता शिंदेंच्या निकटवर्ती असलेल्या अधिकाऱ्यांवर होणारी कारवाई असेल किंवा गणेश नाईकांकडून किंवा संजय केळकरांकडून होणारे बेछूट आरोप असतील, या सगळ्या गोष्टी फडणवीसांच्या मर्जीशिवाय होणार नाहीत हे कोणीही सांगू शकेल. म्हणजे सध्या महाराष्ट्र भाजपची अशी अवस्था आहे की फडणवीस बोले आणि दल हाले, त्यामुळं त्यांच्या परवानगीशिवाय किंवा त्यांच्या सहमतीशिवाय किंवा त्यांच्या मूकसहमतीशिवाय कोणतीही गोष्ट भाजपमध्ये घडत नाही किंवा कोणताही भाजपचा नेता बोलत नाही हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. त्यामुळं शिंदेंची ठाण्यामध्ये होणारी जी कोंडी आहे त्यामागं देवेंद्र फडणवीसांचा वरदहस्त होता किंवा मूकसंमती होती हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. आता विचार करा, शिंदेंना या कोंडीचा त्रास होत होता आणि त्यांना ही कोंडी फोडायची होती किंवा मी सुद्धा तुम्हाला अशाच प्रकारे कोंडीत पकडू शकतो ही गोष्ट त्यांना भाजपला दाखवून द्यायची होती. पण त्यांना तसा चान्स नीटपणे मिळत नव्हता आणि त्यांना तो चान्स मिळाला जैन बोर्डिंग प्रकरणाच्या निमित्तानं. आणि त्यामुळं बोर्डिंगच्या प्रकरणामध्ये ज्यावेळी धंगेकर इन्व्हॉल्व झाले त्यावेळी शिंदेंनी त्यांना आतून पाठिंबा दिला असंच बोललं जात आहे. कारण साधी गोष्ट आहे, जर शिंदेंनी धंगेकरांना खरंच शांत बसायला सांगितलं असतं तर धंगेकरांची इच्छा असो किंवा धंगेकरांची इच्छा नसो, धंगेकरांना शांतच बसावं लागलं असतं. नाहीतर जर धंगेकरांनी शिंदेंच्या मर्जी विरोधात भाजपच्या आणि मुरली मोहोळांच्या विरोधात रान उठवलं असतं तर शिंदेंनी त्यांच्यावर कारवाई केली असती. पण त्यांचा मूक पाठिंबा मिळाल्यामुळंच धंगेकर एवढ्या मोठ्या प्रमाणावर मोहोळांना कोंडीत पकडू शकले. यातून शिंदेंनी दोन गोष्टी साधल्या. कोणत्या आहेत त्या दोन गोष्टी? तर त्यातली पहिली गोष्ट म्हणजे मी सुद्धा भाजपला कोंडीत पकडू शकतो. म्हणजे जशा प्रकारे भाजप आणि फडणवीस हे त्यांच्या नेत्यांना कार्यकर्त्यांना बोलण्याची मोकळीक देऊन माझी कोंडी होऊ देतात, तसा प्रकार मी सुद्धा करू शकतो हे या निमित्तानं शिंदेंनी भाजपला दाखवून दिलं. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या प्रकारे त्यांची कोंडी झाली किंवा ज्या प्रकारे शिंदेंना शिरसाटांचं प्रकरण असेल किंवा ठाण्यात झालेली कोंडी असेल, या प्रकरणामधून जसा डॅमेज झाला तसा डॅमेज त्यांनी भाजपला दिला आणि यातून त्यांनी आपला बदला पूर्ण केला. या दोन गोष्टी घडलेल्या आहेत. आता पडद्यामागं घडलेल्या या गोष्टी समजून घेतल्यानंतर तुमच्या ही गोष्ट लक्षात आली असेल की मुख्यमंत्री पदावर ज्यावेळी शिंदेंना बसू दिलं गेलं नाही किंवा मुख्यमंत्री पदावरून जी महायुतीमध्ये कोंडी झाली होती त्या कोंडीनंतर शिंदे जे नाराज होते किंवा शिंदे आणि फडणवीस या दोघांमध्ये त्यावेळी जे शीतयुद्ध चालू झालं होतं ते शीतयुद्ध अजूनही थांबलेलं नाहीये. आता ते एकमेकांच्या नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना डॅमेज करण्यापर्यंत जाऊन पोहोचलंय असंच म्हणावं लागेल. आता हा सगळा व्हिडिओ बघितल्यानंतर किंवा हे विश्लेषण ऐकल्यानंतर महायुतीमधल्या शीतयुद्धाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सोबतच तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन रोखठोक आणि पडद्यामागच्या घडामोडी सांगणारे व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील तर Logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.